बेकायदेशीर गोवंश तस्करी आणि गोवंश चोरी प्रकरणी सोयगाव तालुक्यातील बजरंग दल, गोरक्षक दल, विश्व हिंदू परिषद आणि हिंदू समाज संघटना यांनी सोयगाव पोलिसांना निवेदन दिलं आहे. सोयगाव तालुक्यातील बेकायदेशीर होत असलेली गोवंश तस्करी ही तुर्तास थांबवण्यासाठी बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, गोरक्षक दल आणि सकल हिंदू समाज संघटनांनी सोयगाव पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक पंजाब बारवाल यांना निवेदन दिले आहे. याप्रसंगी गोरक्षकांनी कुठल्याही प्रकारचा कायदा हातात न घेता गोरक्षणार्थ कार्य करावे, त्यासाठी आम्ही सदैव त्यांच्या मदतीला तत्पर राहू, असे आश्वासन सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज बारवाल यांनी दिलं आहे. याप्रसंगी गोरक्षकांना गोहत्येसंदर्भातील कायदेशीर माहिती आणि कायदेविषयक सल्ला देत असताना कुठल्याही गोरक्षकांनी कायदा हातात घेऊ नये, तसेच गावागावात ग्राम सुरक्षा दल उभारून पोलीस यंत्रणांना मदत करावी, असे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज बारवाल यांनी सर्व सकल हिंदू समाज संघटनातील कार्यकर्त्यांना सांगितलंय. यावेळी सोयगाव तालुक्यातील विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, गोरक्षक दल तसेच सकल हिंदू समाज संघटनेतील सर्व मान्यवर उपस्थित होते. Dnyaneshwar Patil, M C N news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.